मंडळी राम राम. ओळखलं का? मीच तो तुमचा लाडका pcmcचा बंड्या. मी तुम्हाला शब्द दिला, मी जाणार प्रत्येक वार्डात आणि शब्दाला पाळायला मी एकदम पक्का आहे. तर मी आहे आज आकुर्डी वार्डात. मंडळी, आता निवडणूक आली pimpri चिंचवड महापालिकेची, आशिया खंडातली सर्वात प्रतिष्ठित महापालिका, आणि या महापालिकेत निवडून जाण्यासाठी भाऊ गर्दी होणार आहे. आजी असणार, माजी असणार, भावी असणार आणि इच्छुक, आबा बाबा इच्छुकांची संख्या तर विचारूच नका. तर मंडळी, आज आपण आहोत आकुर्डी प्रभागात. बघू आपण या वार्डात काय समस्या आहेत आणि इथं कोण कोण इच्छुक आहे.
बंडे भाऊ नमस्ते.
नमस्कार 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 मंडळी, आम्ही आकुर्डी वार्डात आलो आणि आमच्या समोर आहेत भाजपचे pimpri चिंचवड विधानसभेचे अध्यक्ष कैलासजी कुटे.
बोला बंडू भाऊ, कशी काय आली इकडं आज?
हो, आम्ही PCMC बंडे आहे. आम्ही ठरवलंय की प्रत्येक वार्डात जायचं.
हां हां, तुमचा चॅनल तर लयच फेमस आहे.
लोकांच्या समस्या, भाऊ लोकांना बोलायचं नसतं, लोकांना कोणीतरी एक माणूस लागतो बोलायला, ते बोलायचं काम माझ्याकडे.
हां हां,
तर मी आज आहे तुमच्या वार्डात.
बोला की मग.
काय म्हणते तयारी भाऊ?
तयारी चालूच आहे. गेले अनेक वर्षापासून मी सतत आमच्या प्रभागामध्ये कार्यरत आहे. गेली 15 वर्ष विविध प्रकारच्या योजना, सरकारी असतील, निमसरकारी असतील, खाजगी असतील, अशा विविध योजनांवरती आणि प्रत्येक गोष्टीच्या कामावर मी सातत्याने लक्ष ठेवून आहे आणि नागरिकांच्या समस्या कशा पद्धतीने जास्तीत जास्त सोडवल्या जातील त्यासाठी प्रयत्नशील आहे.
तुमची यावर्षी इलेक्शन लढायची इच्छा आहे का?
इलेक्शन गव्हर्नमेंटने जो संविधानाने आपल्याला अधिकार दिला आहे तो अधिकार आपल्याला बजावावाच लागेल आणि त्याशिवाय आपली लोकशाही बळकट होत नाही. कारण स्पर्धा जिथं नसेल तिथं कामं पण वाढली जात नाही आणि लोकांची कामं होत नाही. जर स्पर्धा असेल निश्चितच नागरिकांची कामं चांगल्या पद्धतीने होतात. स्पर्धा ही असायला पाहिजे, म्हणजे निवडणूक असायलाच पाहिजे.
बरोबर आहे भाऊ, पण राजकारण म्हणजे लोक नाव ठेवतात. सुशिक्षित लोक स्वतः राजकारणात येत नाहीत, पण राजकारणी लोकांना नाव ठेवतात. मग अशा वेळेस तुम्हाला राजकारणात काय आवडतं? समाजकारण जर करायचं तर मग राजकारणात न येतही समाजकारण कर.
नाही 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 राजकारण वेगळं, विकास कामं वेगळी. मी लोकांच्या विकासामध्ये सामील व्हायला मला आवडते. राजकारण हा वेगळा विषय आहे. मी मोतीबिंदूचे ऑपरेशन्स असतील लोकांच्या, आमच्या प्रभागातील जवळजवळ 600-700 लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री कसे होतील याकडे लक्ष दिले. एका ऑपरेशनला जर का 30,000 रुपये खर्च येत असेल तर तो मी तो शून्यावर कसा येईल याच्यासाठी प्रयत्न केले. आज आमच्या प्रभागातील 600 ते 700 लोकांचे ऑपरेशन मी फ्री करून घेतले.
विश्वकर्मा योजना आहे जी नरेंद्र मोदी साहेबांनी आणली सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये, त्यामध्ये स्वतःचा व्यवसाय करायला कोणताही जामीन नाही आणि कोणत्याही पद्धतीचं तारण नसतानाही सर्वसामान्य लोकांना 1 लाख रुपये जर का स्वतःच्या व्यवसायासाठी मिळत असतील तर ते मिळाले पाहिजे. ते मिळवून देण्यासाठी मी जवळजवळ 1800 फॉर्म आपल्या प्रभाग क्रमांक 14 मधून भरलेले आहेत. यामध्ये कोणतंही राजकारण येत नाही. हे समाजाची सेवा आहे आणि ती केलीच पाहिजे. गव्हर्नमेंट जे आपल्या विविध योजना आणतं समाजापर्यंत, ते एक दूत म्हणून, एक समाजाचा पाईक म्हणून त्या आपल्या भागातील नागरिकांपर्यंत कशा पोचवता येईल यासाठी मी प्रयत्नशील असतो. आणि अपंग व्यक्ती असतील किंवा विधवा महिला असतील यांच्याही मी पेन्शन चालू करून दिलेले आहेत.
भाऊ, जनरली असं म्हटलं जातं की समाजाची किंवा मतदारांची स्मरणशक्ती कमी असते, तर तुम्हाला वाटतं का की हे लोक तुम्हाला मत देतील आणि देतील तर का देतील? तसं तुमच्या आधीच्या ह्याच्यात बऱ्यापैकी तुम्ही तुमच्या कार्याची हे सांगितली, पण तरीही लोकांना तुम्ही काय सांगाल की बुवा त्यांनी तुमच्यासाठी काय यावं मतासाठी?
नाही, आता मी pimpri चिंचवड महानगरपालिका होऊन बरीच अनेक वर्ष झाली.
बरोबर.
pimpri चिंचवडमध्ये कायमच प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवक बदलले गेलेले आहेत.
बरोबर.
मग त्यांच्या काळात विकास कामं झाली नव्हती का? त्यांच्या काळामध्ये डांबरी रोड झाले नव्हते का? त्यांच्या काळामध्ये जे ब्लॉक्स बसवले जातात बसवले नव्हते का? गटरच्या समस्या नव्हत्या का? लाईटच्या प्रॉब्लेम नव्हते का? सगळेच होते. सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या ताकदीने ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. परंतु सातत्याने नवीन नवीन समाजासमोर आव्हानं उभी राहत असतात आणि ती आलेल्या नागरिकांसाठी जी नवीन नवीन आव्हानं उभी राहिलेली आहेत ती सोडवण्यासाठी कैलास कुटे कायम प्रयत्नशील आहेत.
भाऊ, थोडा वेगळा प्रश्न आहे. आता राजकारण आहे, हे काय होईल आपल्याला माहिती नसतं. एकदा आपण असंच पाहिलं, पहाटे 4 वाजता 6 वाजता शपथविधी झाला. जी दोन लोक एकमेकांचं तोंड बघणार होती त्यांनी एकत्र शपथ घेतली. असंच काही आपल्या pimpri महापालिकेत झालं आणि तिकिटाची समजा कापाकापी झाली. तुम्ही म्हणताय समाजाच्यासाठी करायचे, तुमच्या कार्यकर्त्यांचा तुम्हाला आग्रह आहे, पण अशा वेळेस जर ती जागा आलटीपालटी झाली तर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचं मन राखणार का पक्षाचा आदेश मानणार?
नाही, ते या सर्व गोष्टी आता पक्षाचे मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा, देवेंद्र फडणवीस यांचा मी पाईक आहे आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचं आपल्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल, महिलांपर्यंत चांगल्या पद्धतीचा रोजगार असेल, हा पोचलेला आहे आणि त्या माध्यमातूनच लोकांची वेगवेगळ्या पद्धतीची सेवा घडत असते आणि त्याचा एक मी पाईक आहे. त्यामुळं BJPच्या माध्यमातून मी चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे.
हो, आज आम्ही एक नवीन रॅपिड फायर असा प्रश्न आजच्या एपिसोडमध्ये सुरू केला आहे.
बरोबर.
तुम्ही पटकन उत्तर द्यायची, फार विचार नाही करायचा.
हो.
भाजप की भाजप तर?
भाजप.
अजितदादा की देवेंद्र फडणवीस?
देवेंद्र फडणवीस.
महापौर की स्थायी?
एक नगरसेवक.
हे अत्यंत डिप्लोमॅटिक उत्तर आहे. पण मित्र हो, हे होते आकुर्डी गावातले कैलास कुटे, जे यावर्षी महापालिकेच्या निवडणुकीसाठी इंटरेस्टेड आहेत. मंडळी, नेता मोठा होतो ते कार्यकर्त्यामुळे. आता भाऊंचे काही कार्यकर्ते इथे आहेत. भाऊबद्दल तुमचं काय मत आहे? भाऊ एका हाकेवर उपलब्ध असतात का?
एका हाकेवर कधीही, 24 तासात कधीही, रात्रंदिवसा कधीही बोलवा, कोणतंही काम असो लगेच.
पण भाऊ फक्त बोलत बोलण्यावर येतात का फक्त गोडच बोलतात का कामही करतात?
नाही, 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 बोलून कामही करतात.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या वार्डातल्या समस्या सोड, प्रत्येक वार्डात काही ना काही समस्या असतात. आता दुर्दैवाने असं कुठलाही वार्ड नाही की त्याच्यात समस्या नाही. पण तुम्हाला काय वाटतं की तुमच्या समस्या कोण खात्रीपूर्वक सोडू शकतो?
समस्या या सगळीकडेच असतात, इलेक्शन असो किंवा नसो, समस्या कायम स्वरूपी आहेतच. नेता कोणी असो, कुठल्याही पक्षाचा असू द्या, परंतु जो नितांत काम करतो, पदावर नसताना सुद्धा काम करतो आणि ते जनसेवेत कार्यरत आहात, त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न, ह्या वार्डात असं काय नाही झालं जे तुम्हाला काय व्हायला पाहिजे होतं आणि ते करण्यासाठी तुमच्या मनापासून इच्छा आहे म्हणून तुम्हाला हे निवडणुकीत उत्साह किंवा इच्छा आहे तुमची?
प्रभाग 14मध्ये जसं बऱ्यापैकी आपण पाहतो pimpri चिंचवडचा स्मार्ट सिटीच्या अंतर्गत मोठा विकास झालेला आहे. तर स्मार्ट सिटीच्या अंतर्गत दत्तवाडी विठ्ठलवाडीचा भाग मात्र त्या प्रमाणात विकसित झालेला नाही. तर मला दत्तवाडी विठ्ठलवाडीचा मोहननगर रामनगर हा जो परिसर आहे हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला पाहायचं हे माझं स्वप्न आहे.
मंडळी, आमचं कोणालाही प्रचार करण्यासाठी आम्ही इथं नाही आहोत. आमचं काम आहे तुमच्या वार्डात येणं, तुमच्या समस्यांचे उत्तरं तुमच्या प्रतिनिधीला विचारणं, तो आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही तो करत राहू. त्यासाठी पुन्हा पुन्हा भेटत राहू प्रत्येक वार्डात प्रत्येक दिवशी नव्याने. धन्यवाद.